अठ्ठ्याऐंशी वयाची माझी आई जेव्हा अनेक दुर्धर आजारांवर मात करून स्वयंपाकघरामध्ये उत्साहाने उभी राहते तेव्हा माझा उत्साह पण द्विगुणित होतो हे नक्की. तर आज आपण बघूया आईच्या हातची रेसिपी सातूचं पीठ. हे पीठ बनवण्यासाठी आईने दोन पौष्टिक धान्य पण घेतली आहेत, ती कुठली आहेत ते बघूया. आणि सातूच्या पिठामध्ये असा एक पदार्थ घातलाय ज्यामुळे थंडी किंवा पावसाळा बाधणार नाही.
पावशेर गहू घेतले, आतपाव नाचणी घेतली, पन्नास ग्रॅम जवस घेतले.
ओके. अह, जवस चांगलेच असतात.
हो, चांगलेच असतात तब्येतीला. आतपाव डाळ घेतलाय आणि थोडंसं जिरं घेतलंय.
बरं, पण आता हे गोड करायचं असेल तरी जिरं घालायचं याच्यामध्ये.
हां, तरी घालायचं,
पण हे आपण जे जवस घेतलंय ते गिळगिळीत होत नाही का?
भाजायचं सगळं.
ओके, भाजल्यावर नाही होत. बरं, जवस उत्तम आहे घेण्यासाठी. तर आईने पौष्टिक धान्य घातली आहे ती म्हणजे नाचणी आणि जवस. पूर्वीची पद्धत अशी होती की गहू धुवायचे, थोडेसे सुकवून उखळात घालून कांडायचे आणि मग त्याची वरची सालं निघून जायची. पण मला वाटतं सालं कशाला काढायची, कारण फायबर हे तब्येतीसाठी चांगलंच असतं, म्हणून मग गरम पाणी घालून कांडून वगैरे काही घेतले नाहीयेत. पण पुसून घ्यायला लागतील ना ओल्या कपड्यानी, तर आम्ही हे पुसून घेतो ओल्या कपड्यानी.
हो, पुसून घ्यायचे.
सगळी धान्य पुसून झाली की भाजून घ्यायचे. गहू पुसून झालेत आणि आता ते भाजून घेतो. आई, तू म्हणलीस की गव्हाबरोबर जिरं भाजायचं, तर जिरं कधी टाकायचं?
थोड्या वेळाने भाजत आले की टाकायचं.
गहू भाजत आले जरासे की जिरं टाकायचं.
हो, हां,
हा, नाहीतर जिरं जळेल.
हो ते.
जरा चटचट भाजायला लागलेत ना गहू.
हां, आता जरा भाजतच आले.
अच्छा.
आता जिरं घालायला हरकत नाही.
हा
बरं का, वरच्या ह्याचे लाडू पण छान होतात, मी केलेले आहेत.
हा. आणि तुझे लाडू अगदी आवडते त्यामुळे तर नक्कीच करून बघू. बंद करू गॅस?
बंद कर.
झालंय, भाजलं गेलंय.
हो, झालं झालं.
हा. आई, भांड जड आहे, तुला उचलताय का?
येईल ना. हां, आलं की नाही?
मस्त रंग आलाय गव्हाचा. हे आपण निवडलंय ना?
हो, आपण निवडलंय सगळं.
हा. करू का आई तुला मदत हे टाकायला?
हो हो.
आई, बारीक गॅसवर का मीडियम का मोठा गॅस कसं ठेवायचं?
मीठ मीडियम ठेवायचं गॅस.
ओके, मग मी बारीक ठेवला. आणि आपल्याला डाळ आणि जवस काही पुसून घ्यायचं नाहीये ना?
नाही, ते पुसायचं नाही, डाळ नाही पुसायचं आणि जवळचंही पुसायचं नाही.
हा, डाळ पुसायची काही गरज नाही. आई, आणि नाचणी भाजली गेली आहे कसं समजायचं?
तांबूस रंगाला की झाली मग भाजून.
बर, म्हणजे ती ऑलरेडी तांबूसच असते, पण थोडा डार्क रंग झाला की झालं समजायचं ना.
थोडा, हा थोडा काळपट.
आणि ती असं लाह्या फुटतात तशी फुटते का थोडी?
हा फुटते ना थोडीशी.
झाली का आई नाचणी घेऊन?
मग झाले नाचणी. लाह्या फुटायला लागली की समजावं की ते भाजली.
बर. हा, गॅस बंद केला आणि ही अशी तांबूस इतकी झालेली आहे.
भाजून
सो थोड्याशा लाह्या पण इथे फुटल्या आहेत, तर आता ही काढून घेऊया. आणि मग आणि आता आपण काय भाजतोय? जवस ना?
हो, जवस.
अच्छा. आणि डाळ मग नंतर फक्त गरम पॅन मध्ये थोड्या वेळ ठेवून दिलं तरी चालतंय ना?
हा, थोडंसं गरम करायचं एवढंच गरम.
काय मस्त चटचट आवाज करतोय, उडायला पण लागलाय ना.
हा, चटचट ते झालं ते बंद कर.
बंद करू का गॅस आता? ओके. मंडळी, या वयात पण आई उत्साहाने आपल्याला रेसिपी दाखवतीये, तर एक लाईक होऊन जाऊ दे की तिच्यासाठी. आणि आता काय आपण डाळ भाजून घ्यायचा
चांगलं तर तो डाळा थोडासा भाजून म्हणजे काय थोडंसंच भाजायचं ते.
हलकं. हा,
आता भांड गरम आहे, गॅस बंद केलाय, भांड गरम आहे, पण तेवढ्या ह्याच्यात ते काय होईल ते होईल जरा.
थोडं त्यातलं मॉइश्चर जावं म्हणून परतायचं.
माहिती
भांड जड पडते आई तुला.
हा आहे, असू दे, करते पण मी. आता हे गार झालं की मग मिक्सरमध्ये काढायचं.
एकदम बारीक वाटायचं ना? हा, मग आता थांबूयात आपण गार होईपर्यंत. तर सातूचं पीठ असं बारीक करून झालेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये अजून काय काय घालायचं हे बघूयात.
थोडंसं मीठ घालूया. गोडाच्या पदार्थात सुद्धा आपण थोडं मीठ घालतो, एवढंच घालायचं फक्त.
हा, म्हणजे मग त्याच्यामध्ये गूळ घातला तरी चालेल.
हो घाल चालेल, ज्यांना गोड हवे त्यांनी गूळ घालायचं.
हा, पण मग नमकीनवाल्याने त्याच्यात हिंग आणि मीठ घालून चांगलं लागेल नाही का?
हा, मीठ घातलं तरी चालेल.
हा
सुंठ घालते आता.
हा, किती एक छोटा चमचाच घेतलाय ना?
हा, चमचा.
म्हणजे थंडीमध्ये सुंठ घालून छान लागेल, पण आपण उन्हाळ्यामध्ये, हा, पावसाळ्यात आणि थंडीत मस्त आहे.
पावसाळ्यामध्ये पण चांगलं लागेल सुंठ. पावसाळ्यामध्ये सुंठ चांगली असते.
आणि आधी सांगितल्याप्रमाणे हाच तो स्पेशल पदार्थ सुंठ, ज्यामुळे थंडी किंवा पावसाळा बाधणार नाही.
हे सातूचं पीठ खूप पौष्टिक असतं. अगदी लहान मुलांना दिलं तरी चालेल किंवा मोठ्या माणसांना दिलं तरी सुद्धा चालेल.
हा, म्हणजे साधारण लहान मुलं आवडीने काही खात नाहीत, पण ह्याच्यात आपण गूळ किंवा साखर घालून केलं तरी ते नक्की खातील,
हो, आवडीने खातात ना. हो, आयत्या वेळेला गुळ कुणाला हवा तर गुळ घालावा, कुणाला हवा तर साधं करावं मीठ घालून.
मीठ घालून.
हा,
हा, ठीक आहे. आणि हे मी आता डब्यात भरून ठेवीन, गार झालं की. पीठ तर तयार झालं, पण ते खायचं कुठल्या पद्धतीने? तर इथे तीन पद्धती आपण बघूया. पहिली पद्धत, जेवढं गोड बनवायचं तेवढा गूळ पाण्यामध्ये आधी विरघळून घ्यायचा आहे. मी माठातलं थंड पाणी वापरलंय.
पाहिजे तेवढं सातूचं पीठ घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून आधी त्याची छान पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे गाठी होणार नाहीत. आणि जेवढं घट्ट किंवा पातळ हवंय त्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये पाणी घालायचं. तयार केलेलं गुळाचं पाणी गाळून घालते, म्हणजे गुळामध्ये काही इम्प्युरिटीज असल्या तर त्या बाजूला राहतील. मी हे पिता येईल असं पातळसर ठेवलंय, पण तुम्हाला सूप सारखं दाट पातळ जसं हवंय तसं तुम्ही बनवू शकता. गुळाचं सातूचं पीठ आहे त्याच्यामध्ये जायफळ घालू शकतो. आता दुसरी पद्धत बघूयात. दोन चमचे पीठ थोड्याशा दुधामध्ये कालवून छान पेस्ट करायची आहे आणि जसं पातळ हवंय त्याप्रमाणे त्याच्यामध्ये अजून दूध घालायचं. थोडीशी साखर आणि हवं असल्यास तूप किंवा फ्लेवरिंगसाठी वेलदोडा घालून खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी सातूचं पीठ असं तयार होतं. आणि आता तिसरी माझी आवडती पद्धत, सातूचं नमकीन पेय. दोन चमचे पीठ, थोडंसं ताक घालून पेस्ट करून घेतलं. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी जिरा पावडर आणि थोडासा हिंग घालायचा. मस्त कालवून पाहिजे तेवढं ताक अजून घालायचं की हे पिण्यासाठी तयार. तर असं नाचणी आणि जवसमुळे जास्त पौष्टिक बनलेलं सातूचं पीठ बनवून बघा. उन्हाळा असो, पावसाळा असो, थंडी असो, सगळ्या सीझनमध्ये हे तब्येतीसाठी उत्तम असतं. आजीच्या उत्साहाला दाद म्हणून तुम्ही एक लाईक नक्की देणार याची खात्री आहे. तर अशा पारंपरिक रेसिपीजसाठी चॅनल बघत राहा आणि चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.